असताना पाहायला मिळते. अगदी आपण पाहू शकाल वडापाव सेंटर मोहन शेंडे. पहा सगळे घड्याळ सांगन कोणाला स्वस्त आणि एकदम सुसभ्य आणि एकदम डिझाईन जर टेबल कोणाचा घ्यायचा असेल तर मोहन शेंडेशी संपर्क साधा. आता खूप बोली लागल, कार्यक्रम मुलका झाला. यस बास मोहन शेंडे सोडा कमी वापरा आणि पहिले इकडे पाठवा. अगदी स्ट्राईक एंड वरती फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल दिलीप भगत, तर गोलंदाजी ट्रॅक वरती यशवंत. चला टाइमपास करू नका, मॅचला लगेच सुरुवात करा. गोलंदाज तयार, गोलंदाजी ट्रॅक वरती यशवंत, स्ट्राईक एंड वरती दिलीप भगत. बास लाव लाव लाव, काय लाव काय लाव, बॉल तर इकडे आला. काय सांगायचं आहे, प्रयत्न चांगले केले परंतु तिथे मात्र थोडस अपयश येताना पाहायला मिळालं. 2 धावा आल्या गेल्यात. आमचे काशीनाथ शेंडे ज्यांना आपण पाहतोय निश्चित जर पाहिला कदाचित मला वाटतं आज ते धंद्यात नाहीयेत, होते बहुतेक. पहिलाच बॉल त्यावरती 2 धावा आल्या गेल्यात यशवंत. यावेळेस फटका इथे आहे हवेत आणि क्षेत्ररक्षक बॉल खाली डाऊन the ground, पहिला धक्का. फलंदाजी ते मात्र मोठी विकेट दिली भगत होईल बाद. महेश भगत यावेळेस मैदानाच्या आतमध्ये सगळं बघा तुझा का काय झाला.
सोनू आगिवले सर, आपण ते लाईटीच्या मागे लागू नका, जरूर आपण पाहू शकाल. स्क्रीनवरती आपण पाहतोय अगदी अष्टमी हिंद केसरी पिंपळोलीचा बकासूर जियास तोच तोच होतोच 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 फोकस पंचमी, यस पंचमी. त्यानंतर जर पाहिलं तर निश्चित तेऱ्या भाई जो मात्र गायबच झाला पूर्णपणे. इथे आपण जाऊया, दोन धावा धावफलकावरती एकाकडे मोबदल्यात आहेत. गोलंदाज पुन्हा एकदा, काय रे नाड्या ढिल्या झाल्या का? सकाळ झाल्यावर ढिल्या होती, मग काय होती, काय करू गावाल्यावर नको झालाय. इथे खऱ्या अर्थाने आपण पाहतोय आणि आता मात्र आल्या आमच्याकडे खऱ्या अर्थाने सकाळ सकाळ कुणाला जर खराट्याच्या काड्या हव्या असतील तर त्या देखील मिळतील. डीजे भैया ज्यांचं शुभागमन. केसून मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बॉल मागे धावतोय. एक धाव तर वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न, धावाची इथे संधी पंचांकडे अपील. आम परत आमचा बारीक आहे तो कवडा छाती वजन येईल. इथे मात्र निश्चित तिसऱ्या पंचांची मागणी. फलंदाज इथे होईल बाद. खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल अजून एक विकेट डीजे आमचा. येथे मात्र निश्चित आणि टॉप 4 मध्ये जर पाहिला तारे सितारे आपल्याला पाहायला मिळतील आणि टॉप 4 मध्ये जसे दाखल झाल्या झाल्या ते मात्र उजेडात येतील. म्हणजे आता उजेडलेलं आहे, लाईटी बंद होतील. अगदी जरूर आम्हाला रोजची सवय, आम्हाला काय ते सवय आहे, परंपरा आहे आमची. एकंदरीत पाचवी रात्र इथे फटका चांगला आहे. शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक होता, त्याला मात्र बीट करत बॉल मात्र यावेळेस निघून चाललाय. तात्या मामा काका आडत रेखा चोळीत मळीत बेकार चौकार सकाळी सकाळ राम टोकिया.
आमचा येडा केस ना कास रे. यस, एकंदरीत आपण पाहू शकाल या चौकाराच्या साह्यानं 5-5 नाही ना, 1 लिटरची पाण्या बाटली आणले धुवून जातो. इथे आपण पाहू शकाल अगदी जर पाहिलं तर निश्चित इथे शेवटचा बॉल. यावेळी देखील अजून एक बाबा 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 घुमायला घुमायला तो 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 बेकार षटकार. हा चढवा चढवा तुम्ही कोण आता पोर आला खेळाय. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. मोये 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 मोये, हे बघा मोये मोये जरूर आपण पाहिला. हेच ती जोडी मोये मोयेची. अगदी आपण पाहू शकाल आता मात्र पहिल्या षटकामध्ये 13 धावा धावफलकावरती आल्या गेल्या आहेत. आणि 13 धावा म्हटलं तर जणू काय आठवण होते आमचा तेरा भाई सध्या दिसत नाही, सो गया. काशाबाई आहे. यावेळेस देखील खोदून काढण्याचा प्रयत्न, घासून मारलाय, पुसून मारलाय, दाबून मारलाय, रेमटून मारलाय. एक रन झाला तोपर्यंत मात्र कार्यक्रम 2. कमालीचा प्रयत्न आणि या 2 धावेच्या मदतीने आपण पाहतोय संघाची टोटल ती म्हणजेच 15 धावा. कुशिवलीचे जेवढं गडी खेळात तेवढं बॉडी करात, काय सांगायचं आहे. एकंदरीत आपण पाहू शकाल 15 धावा धावफलकावरती आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. हा सगळी गाणी वाजतील, तुम्ही काल टेन्शनच जाऊ नका. या 2 वरी झाला का कार्यक्रम ओके. इथे मात्र हा चेंडू बॉलरची हवा झाली टाईट, बॉल हेलपाटायला लागला वाईट, ढास ढूस. चला अगदी आपण पाहू शकाल चियाचा कप आणि कपाच्या खाली बशी बशीत होता हलवा आणि आमच्या तिसऱ्या पंच काशीनाथला बोलवा टेका.
लिगली चेंडू आहे, अगदी आपण पाहतो निश्चित लिगली चेंडू आहे. कदाचित तर म्हटला तर मित्रांनो, ज्या माणसाला कधी जर पाहिला सेटिंगची सवय नाही, कधी लाईन मारायची सवय नाही आहे, असे आमचे गुणी पंच जे आपण लक्की निरगुडा ज्यांना आपण पाहत आलोय. त्यानंतर आपण पाहू शकाल यावेळी देखील पुन्हा एकदा खोदून काढण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र हेलिकॉप्टर बॉल आउट ऑफ इथे मात्र हाय तो दणदणीत खणखणीत आमचा बादशाह षटकार. आमचं कोण का गेलं? यस, आजपर्यंत सरळ केस कुणाचे पाहिले होते, उरफाटे केस कुणी पाहिलेत का? नसेल पाहिले, इथेच आहेत. इथे आपण पाहतोय हा षटकार येत असताना 21 धावा. यावेळी देखील मोठा फटका, परंतु इथे मात्र खाली क्षेत्र आहे. एक धाव तर वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न केला जातोय, धावाची संधी आणि इथे मात्र तिसऱ्या पंचांची मागणी. तुमचा बरा आहे बाबा, इकडे घरपट्टी पाठायचं ते, पाणीपट्टी पाठायचं ते, तहसीलदारू येतो लई बेकार. हो दिवाबत्ती आणि उदबत्ती. फलंदाज मात्र इथे होईल बाद. OUT gone wicket. तू तसा काय नाही, तू किचन परत गेला तर फक्त आहे ना, काय झाला तर माहित आहे का, उंबरट्याच्या आत पाय ते कायलं तर कार्यक्रम मोबाईला दार वालजीरनाथ कसा फटाकन श्याम कार्यक्रम इथे आपण पाहू शकाल.
ज्या पद्धतीने आमचे कॅमेरामन देवा सातत्याने जर पाहिला कानमंत्र देत आहेत विकीला की तुम्ही सातत्याने जर पाहिला इथे 125 ते 150 बटणं दाबतायत, परंतु आज पहा काल दिवसा मॅच चालू झालेली मला वाटते 2:30 का 3ला, तरी आज दुसरा दिवस आपण पाहतोय. इथे निश्चित 22 धावा फुलकावरती आहेत. अजूनही 2 चेंडूचा खेळ मात्र उर्वरित शिल्लक आहे. अगदी आपण पाहतोय काल दुपारी मॅच चालू झाल्यात मित्रांनो या मैदानावरती आणि खऱ्या अर्थाने आज सकाळी 6:45. चला मॅच कशासाठी थांबवल्या? अगदी जरूर ते म्हणतायत की टावर डोळ्यावरती येते. चाचा थोड़ा जल्दी आओ, ओ रुक गए ये बिजली के वजह से. करो करो जल्दी करो ऐसा. आणि अ अ अ अ अ यस जरूर अगदी आपण पाहतोय ही बंद झाली तर सगळ्या किडण्या फेल होतील. कार्यक्रम ओके. आणि कटलेच वाल्या बेसा नाही मशालजीला का बदलापूरलं जाऊया. आडवा पाटणं फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक मात्र दूरवरून बॉल पर्यंत पोहोचला गेला. एकदा मात्र वेगाने कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न आणि इथे मात्र या वेळेस कुठल्याही प्रकारची चुकी न करता इथे मात्र अनिल यावेळेस आपण पाहू शकाल विकेट. आणि आता इथून जर विचार केला तर मला वाटतं मैदानाच्या आतमध्ये स्वामी अगदी अगदी आपण 23 धावा धाव फलकावरती आहेत. धावा धावा बिलगा बिलगा. शेवटचा बॉल, टार्गेट सेट करण्याची संधी, क्षेत्ररक्षक आहे मात्र एक धाव तर वेगाने झाले कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि इथे दोनही झाल्या कंप्लीट आणि इथे आता मात्र दोनच. या दोन धावेच्या मधून 25 धावा प्रथम बॅटिंग करत असताना कुशिवली टीमनं बनवल्या आणि विजयासाठी 26 ची आवश्यकता.
कुंदे टीमचे कर्णधार, भिनारपाडा टीमचे कर्णधार, खांदा टीमचे कर्णधार आणि चालू असलेल्या सामन्याचे 12वे प्रतिनिधी. ड्रॉ ओपन करत आहोत. चला, भिनारपाडा टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत, त्यांचा काय अख्खा गावच आहे, दोघाच नाही. खांदा आणि कुंदे या स्क्रीनवरती आपण पाहू शकाल. हलत नाहीये, फक्त डोळेचा हलायला लागला आलाय असा. इसे कहते हमरा बाचा भाई जो स्क्रीन वरती पाहतोय. खांदा टीमचे कर्णधार आलेत. कुंदे टीम फास्ट मध्ये या. आता बाय नाही, आता सुद्धा डायरेक्ट बापेच. चला, जी विजय संघाची मॅच होईल मित्रांनो, ती जर पहिली चिठ्ठी निघाली तर दादा ती आपण दुसरी खेळू, कारण की महत्वाच्या मॅचेस. खांदा कुंदे देखील आलाय. चला, आपण इथे मात्र ड्रॉ ओपन करत आहोत. चला, आमचे समालोचक सोनू अगिवले ज्यांच्या शुभ हस्ते जे ड्रॉ ओपन करत आहोत इथे नक्कीच. इथे पहिली चिठ्ठी खांदा आणि भिनारपाडा. लगेच कॅप्टन जाऊ नका, टॉस लगेच. आणि कुंदे विरुद्ध विजय संघ.
सुपर 4 मध्ये जे संघ दाखल होतील त्यामधला जो संघ पहिल्या सामन्यामध्ये पराभूत होईल त्याला चौथा क्रमांक राहील. पहा, सुपर 4 मध्ये जे आपण सामने खेळू त्यामधला जो संघ पहिला मॅच मध्ये पराभूत होईल त्याला मात्र चौथा क्रमांकाचा पारितोषिक राहील आणि दुसऱ्यामध्ये राहील त्याला मात्र 3, याची नोंद घ्यायची. चला, टॉस इथे आपण करत आहोत. दिलीप आणि नवीन चेंडू असेल, दोनच षटकांची लढत असेल हे देखील विसरून चालणार नाही दोन्ही टीमचे कॅप्टन. आणि इथे मात्र काटाचा कॉल आणि टीम खांदा प्रथम क्षेत्ररक्षण बॅटिंगसाठी भिनारपाडा टीमला इन्व्हाइट केले गेले. 9 चेंडू 24 ची आवश्यकता आहे. पाहावं लागेल 9 चेंडू 24 धावा बनवायच्या आहेत मॅच मध्ये. इथे मात्र महत्वाचे मॅच यशवंत यावेळेस आपल्याला पाहायला मिळतो. नवीन फलंदाज दाखल होतोय मैदानाच्या आतमध्ये. इथे एक महत्वाची मॅच आणि महत्वाच्या मॅच मध्ये महत्वाची कामगिरी कोण करणार इथे आपण पाहू शकाल. आमचा बादशाह भाई सध्या जर पाहिलं त्यांची हालचाल, त्याचप्रमाणे आपण सातत्याने जर पाहिला आमचा जो मात्र मोहन शेंडे गोलंदाज तयार होतोय. यावेळेस घडलं काय, अजून एक मोठी विकेट त्रिपोळाची. इथे मात्र क्लीन बोल्ड, मधली यष्टी मात्र बाकवली.
24 धावांची. नवीन फलंदाज संदीप मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. आपण पाहू शकाल 8 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता. 8 चेंडू 24 धावा हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक चांगलं षटक सध्या स्थितीला इथे आपण पाहतोय. दिलीप भगत गोलंदाज तयार. अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती चेंडू आला नाही. इथे मात्र निर्धाव चेंडू. पूर्णपणे मॅच मध्ये जर पाहिला तर इथे पहिल्या षटकामध्ये जीव ओतला गेलाय या गोलंदाजानं. अर्थात आपण पाहू शकाल तो म्हणजे दिलीप भगत. आतापर्यंत एकच धाव मात्र, सॉरी दोनच धावा खर्च केल्या गेल्यात. यावेळेस हो फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षकाला डीप मधून बॉल पर्यंत पोहोचला गेला. एकदा वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न आणि धावाची संधी. अशी धाव मिळणार नाही आणि विकेट देखील नाही. नो हालिंग नो डुलिंग, जागीच जागीच पांग पांग करिंग असं अगदी. आता शेवटचे 6 चेंडू 23 ची आवश्यकता. पुढचे मॅच जी मात्र सुपर 4 मधली पहिली लढत, एक सेमीफायनल एक खांदा तर त्यांच्या विरुद्ध वांदा म्हणजे भिनारपाडा, या दोन टीमच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला जास्तचा वेळ घेऊ नका. जरूर आपण तुम्ही म्हणाल की आता भरपूर टाइम आहे, काल 2:30 वाजता मॅच चालू झाली, अजून का तुम्हाला वाटलं आम्हाला घुबडा डोळं बसायला. 6 चेंडू 23 धावांची गरज. नाही जमला असता त्याही घेतला असता. त्या वेगळा कार्यक्रम झाला, त्या काल 2:30चा कार्यक्रम झाला ना, त्या काय झाला माहित आहे का, लग्नाची बायको सोडली मथुरची केली काल. इथे जरूर अगदी आपण पाहतो 6 चेंडू आणि विजयासाठी 23ची आवश्यकता. 6 चेंडू रिवर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जात. काय सांगायचं, बराच लेट करण मारितो काय. आणि तिसऱ्या पंचांची इथे मात्र मदत घेतली गेली आहे.
तसा तू नको ना काळजी जा, आम्ही कदा माहिती आहे का आहे त्यात काय नाही काय नाही, बॉल ओके आहे, लबराचाच आहे. चला इथे डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अवघ्या आणि अवघ्या आतापर्यंत जर पाहिलं तर फक्त आणि फक्त 3 धावा धावफलकामध्ये, 5 चेंडू 23ची आवश्यकता. 5 चेंडू 23ची आवश्यकता. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटला मात्र चेंडू हलकासा स्पर्श होतोय. शॉर्ट थर्डमॅनला क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात आणि अशा पद्धतीनं एक धाव धावफलकावरती अर्जित केली जाईल. 4 धावा, शेवटचे 4 चेंडू 22 धावा इथून पुढे बनवायचे आहेत. गोलंदाज तयार होईल. यावेळी देखील अफलातून चेंडू इथे मात्र हाताला जातोय. प्रचंड वेग, व्हाईट यॉर्करचा वापर इथे मैदानाच्या आतमध्ये, डॉट चेंडू इथे हाताळला जातोय. शेवटचे 3 चेंडू 22 धावांची आवश्यकता. तुकाराम वाघ सर खऱ्या अर्थाने निश्चित आपण त्यांना पाहतोय, या स्पर्धेचे समालोचक देखील आहेत. यावेळेस हो समोरच्या दिशेला पंच करण्याचा प्रयत्न आणि बघता बघता पहा तुकारामजी वाघ सर जर पाहिलं तर एकटेच आहेत, परंतु आनंद साजरा करतायत. आज अभिमान आहे, गावाची टीम खेळते आणि बघता बघता खऱ्या सुपर फोरच्या उंबरठ्यावरती जाऊन पडले. 2 चेंडू 22ची आवश्यकता. इथे यावेळेस हो इथे मात्र निश्चित अजून एक विकेट मात्र निश्चित इथे टिपला जातोय. शेवटचा एक बॉल सामन्यामध्ये पूर्णपणे दबदबा निर्माण केलाय कुशिवली क्रिकेट संघानं आणि इथे मात्र विजयाच्या उंबरठ्यावरती येऊन पोहोचली टीम कुशिवली. माग काय झालं, कोक्या तुटेल आता का काय केला आता? शेवटच्या बॉलवरती चिंतामणच्या बॅटमध्ये खऱ्या अर्थाने षटकार आला, परंतु इथे तोपर्यंत मॅच मात्र जिंकली.